छोट्या नवीन मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज संडे आणि आता मम्मीने काय बनवलंय? ढोकला. ढोकला बनवला, ढोकला. तर इथं फोडणी देण्याचा तमाम काम चालू आहे आणि इथं मम्मी कटिंग करते आणि आता फोडणी देणार, मग नंतर डायरेक्ट खायला वाटायचं. तरी आंघोळ नाही केली अजून. तर ठीक आहे, बघू काय करायचं. आज संडे,
संडे आज.
छुट्टी का दिन है, छुट्टी का.
मस्त झालाय ढोकळा. बघू आपण कसं झालाय ते. बंद कर, नाही तर थांब जरा. थांब, बघू ते कसं झालं. ते थंड झालं. बस ना. एक काढून बघू. थांब थांब थांब. गेली की आतमध्ये पडला का? अरे देवा, सगळा नाही पडला. त्याला असं लावूया आपण. उलटा पकडायचा का असा? झाला का नाही? तसं नाही, असं असं, अरे असं असं.
चला भांडी घासा.
काते आहे का भांडी घासायला? थांब थांब थांब. त्याच्यामध्ये ना हिंगाचा वास येतो ना.
या.
बसतंय का याच्यात? बसतंय का? बसतंय का?
फोडणी देते मम्मी. मम्मी फोडणी देतो.
हम्म? आपण म्हणजे ते घरच्या पिठाचं बनवतो ना, ते जरा खालून एकदम हे असतं ते, माहिती आहे ना? काय श्रवण?
हम्म.
जरा लागेल ना चांगलं सगळं?
लागणार ना.
आ नाही अजून आले. बस का?
तर बघा मित्रांनो, आता काय बनलंय डोक्याच्या नंतर आता झालं मठण. नांद संडेला काय नांदच नाही करायचा मटणाचा. आता मटण मटण आता मस्त आहे की आता. आणि बघा रस्सा बनवणार आहे मम्मी. आणि सिम्बासाठी तयार केलं थोडंसं, सिम्बाला थोडंसं द्यायचं. या तुम्ही सिम्बा, या. सिम्बा झोपलाय. Simba, Simba.
याला त्याला.
आता तो वास घेणार थोडा वेळ, थोडा वेळ तो आता वास घेणार. हा, मग आता तो चेक करणार, गोल गोल घुमणार, थोड्या वेळात खाणार. तो बघतोय काय. आणि कसं आहे? नांदच नाही करायचा रविवार. संडे मतलब फंडे.
पण
असं बनलंय. असं मोबाईल स्कॅन केला.
हा, तळून काढायचा मटणात. हे बा आपण हे ना काळीज आहे ना, त्याला असं थोडंसं मसाल्यामध्ये असं करून काढूया त्याला. शिजलं असेल ना?
कुणाला देतेस पप्पा ना?
कसं झालं? तिखट झालं असेल ना? थोडंसं मीठ टाकायला लागेल ना.
मी काय करते?
शुभम, जा ना बाळा, ते केस कापून ये ना जाऊन.
थांबा थांबा. तर आता हे बघ, आता तिकडं करून घेऊ आपण असं मस्त आहे. मला असं खायला लय आवडतं. सुट्टे सुट्टे बनवायचे आणि टाकायचा रस्सा गरमागरम. मसालाच लय भारी असतो. स्विमिंग पूल झाला आता.
कसं काढून झालं?
असाच खातो मी दररोज.
कालवण कसं झालंय?
हे ना.
खालून आर्टिस्ट नाही.
लय भारी होणार आहे. दे कांदा दे.
कसं झालंय कालवण?
लय भारी, एक नंबर. त्याला पण भारी होतं तुझं. ते दे दे ना ते कांदा दे.
सिम्बा मटण खाऊन असा उलटा पडलेला आहे.
त्याला सवय लावली ना बेकार ती शामी, ती पूर्ण वाट लावली.
एक नंबर. हा, खायला या.
बोलू आपण हे ठेवू. तुझे 1K होतील ना गाईज, लवकर 1K करा. जेवढे जेवढे 1K
ते मटणाचं पीस पाहिजे वर. मटण कुठं पाहिजे? पीस पाहिजे. नुसती भाकरी मटण कुठे आहे?
अहो, भाकरी खाणार मग नंतर अहो पीस खाणार, नका टेन्शन घेऊ.
नाही नाही, व्हिडिओ करताना ते पीस ना पीस दिसलं पाहिजे.
बघा पीस द्या.
हळूहळू.
हळू, कमी चल हळू.
म्हातारा बरोबर.
थांबा, हा थांबा. तर आता आहे ना या मम्मी आणि पप्पा, मम्मी, दादा, पप्पा गेलेले नाक्यावरती आणि मी अभ्यास करत बसलेलो, कारण की माझा एक्झाम आहे परवा, तर म्हणून मी अभ्यास करत बसलेलो. आणि मग धक्का बसला. हे बघा, घे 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 हा, नको लाजूस. हो. दादानी घेतला नवीन फोन. दाखव दादा. पोको आहे, पोको ना?
हम्म.
पोकोच आहे. अरे वा, तुला कवर करून
तुझी आणि ते बघ, ते सांग, पिझ्झा पण आणलाय गाईज.
आणि पिझ्झा पण आणलाय. हे बघा, पहिले फोन बघा, पिझ्झा राहू द्या, फोन.
आता गाईज ह्याच्यावरतीच ब्लॉग बनणार.
हा, काय
हा जो फोन आहे तो.
एक रिलेटिव्ह आपण हे बघू, रिलेटिव्ह फोटोज, ब्लॉग्स. हे बघ ना, कलर बघ भाई, काय फोन आहे भाऊ. हे बघा काय दिसतंय.
ते पप्पा आवडलं बाबा पैसे होय.
फोन क्वालिटी
दाख मग, चल फोटो काढ, फोटो काढ. थांब थांब. हा काय केलं बघ ना.
राईट.
हा काय? हा हा.
3000 काढवा ना मामाला दे पप्पा मामा 1500.
ओके.
हे नाही.
हे थोडा घाल थोडा.
स्वस्त मध्ये मस्त काम आहे, स्वस्त आहे.
नॉर्मल खाणार आहे मी पण.
आणि फोन मस्त आहे, तुम्हाला सगळं भेटणार असतं. कॅमेरा चेक करणार ब्रो, चेक एकदम बॉक्स एक नंबर आहे. स्वस्त आहे. तर मित्रांनो, तर आता आहे ना मम्मीला पिझ्झा आणलाय बघा साथीत आणि आता खातोय आम्ही पिझ्झा. बघा काय पिझ्झा. नंबर पिझ्झा आहे.
माझा वेगळा आहे का?
तू टोमॅटो टाकलाय जास्त.
ते आला शेर.
खातो. तर आता ब्लॉगला इथेच एंड करतो आणि आता टेरेसवर आलोय. मम्मी असं मम्मीला झोपाले, मम्मी बोललो ब्लॉग एडिट करतो, मग नंतर झोप. पण ठीक आहे, मग दाखवतो टेरेसचा नजारा, टेरेसचा नजारा दाखवतो. टेरेस आला.
मम्मी तोच आहे.
भूत आ गया, भूत आ गया, भूत आ गया.
ऐ, तोच आहे. तो दुबईला गेलाय. नवरा. तुम्हाला म्हणते तुला दुबईवरनं काय आणायला सांगू का?
हे बघ, हर मिनिटाला म्हणजे हर मिनिटाला थांबा मला
तिला विचारलं तुला आलंय स्टेट मध्ये फिरले तर इंटरनॅशनल.
लो बॅटरी. तर दर मिनिटाला, अरे थांब ना, दर मिनिटाला प्लेन येतो. आता थोड्या वेळात हे बघा येईल, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळ. आता जस्ट गेला.
तेव्हा आलंय की तेव्हा तिकडे झूम कर की.
हा आलाय रे, हे बघा लाईट लाईट दिसते का वर?
लय भारी वाटतं ना इथनं बघायला.
लाईट लाईट
कागद काढायचा का?
आणि काय मच्छर येऊ नये म्हणजे
लाईट लाईट दिसते का?
हा ना, मच्छर येतात.
असं नको, मच्छर येणार.
हम्म.
तर ठीक आहे, आता मम्मी इथं झोपती ना, मम्मी इथं झोपती ना, म्हणून मम्मी पप्पा इथं झोपतात आणि म्हणून काय आलं, काय आलं
थांबव ब्लॉग.
का?
उड्या टाकून लगेच पप्पा नाही मम्मीला किडनॅप करायला.
तर ठीक आहे, आता तुम्हाला दाखवतो आपला.
तेच ना.
थांब, काय दिसेना. आला बघा तो प्लेन तिकडून. आता ज्याला
त्याच्या मागणं बघा, ते तू मागचं पण दाखव, त्याच्या मागणं लगेच आलाय.
लगेच मागणं आलाय तो बघ. यो हे बघ, हे बघ.
कंटिन्यू असतात, कंटिन्यू.
हम्म.
कधी कधी तर प्रायव्हेट जेट पण जातात, एवढा आवाज येतो प्रायव्हेट जेटाचा.
हम्म.
हे बघ, हे बघा, हा दिसतोय का? हा आता येतोय आणि तिकडून
ते चांदोमामा, चांदोमामा पण दिसतोय. कुठे चांदोमामा? आहेच नाही चांदोमामा.
ते बघा.
तेव्हा ते लपलं ते ढगात लपलं.
चांदोमामा इकडं वरती. हा, दिसला दिसला चांदोमामा.
भारी वाटतं ना मम्मी?
सॅमसंग नाही आमचा, जर सॅमसंग
हम्म. ते कागद काढला पाहिजे रे.
गाईज आमचा सॅमसॅम नाही.
ते बघ, ते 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 बघ, नेट तिकडे टाकले ना, ते तसं नेट टाकायचंय शुभम, कळलं का?
हा गाईज आमच्याकडे सॅमसॅम अल्ट्रा नाहीये, त्यामुळे तुम्हाला झूम करून एवढा दाखवू शकत नाही, समजून
म्हणजे कसं लांब.
सॅमसंग असता तर, सॅमसंग असता तर.
घ्या. आम्ही तुम्हाला डायरेक्ट छान मध्ये काय कोण नाचतंय काय करतंय ते दाखवलं असतं.
हे बघा, आला का नाही विमान? आला का नाही विमान?
पण ते ढगांमध्ये, आतमध्ये ढगांमध्ये.
हा ढगांमध्ये.
ते आलं बाहेर, तेव्हा त्याच्या मागणं लगेच आले. श्रवण कवा मला विमानात बसवशील?
नको झूम करू जास्त.
हा, सॉरी, मलाच म्हणतोय मम्मीला.
ढगामुळे गेलं रे, केवढं मोठं दिसतंय पास मधनं.
काय बोललो तुला मी?
पहिल्यांदा आहे ना इथनं
नाही, माझ्या बोलण्याला इज्जतच नाही.
पहिल्यांदा मी
नेट मधून आतमध्ये पाणी येत असेल.
अरे मम्मी.
होय?
पहिल्या
ए शुभम, त्या ग्रीन कलरच्या नेट मधून पाणी येत असेल बाय आतमध्ये.
आई येत. गाईज, कमेंट करून सांगा तुम्हाला जर माहिती असेल नेट मधनं जर कलरचं नेट असतं.
ग्रीन कलरच्या नेट मधून पाणी येतं का आतमध्ये? आम्हाला टेरेसला ग्रीन कलरचं नेट बसवायचं.
त्यातून नेट बसवायचं आहे.
ते बघा, तिकडून आलं.
तिकडं आहे ना तसं net ते.
तिकडून आलं विमान एक.
तर सांगा कमेंटमध्ये नक्कीच की येतं का नाही पाणी, म्हणजे आम्ही बसू.
हे बघा, थांबा. अरे अरे अरे, सॅमसंग सॅमसंग कुठे आहे? ओप्पो ओप्पो. हे बघा, हे ग्रीन कलरचं आणि ते बघा, तिकडून आले विमान.
कोण खबर प्यार की.
बाई, मी मम्मी पहिल्यांदा आलेलो ना आमच्याकडे तर भेटतं फक्त 220ला, 220ला, 220ला. किती पॉवरफुल.
साहब. साहब, 200 वाला टब कितने को दिया?
ए, 200 200 का निकाल रे छोटू. ये देख, 200 का है.
200 वाला टब कितने का है?
200 वाला 200 ही में होगा ना तेरे को.
रेट है तेरा तो.
अभी दिखाई दे रहा है, 200 का है तो 200.
दिखा मुझे, आपट के बिपट के दिखा. आपट के टूट रहा है का नहीं दिखा. नीचे आपट ना, नीचे. इधर किधर आपट रहा है बेड पर?
चुप, ये देख.
बजा के दिखा, बजा के.
सीधा जाके लेफ्ट ले, चाय पिला सबको पिला, चाय पिला सबको. सीधा जाके लेफ्ट ले, चाय पिला सबको पिला, चाय पिला सबको. सीधा जाके लेफ्ट ले, चाय पिला के सबको पिला, चाय पिला के सबको पिला.
चाय बना सबको पिला. अरे चाय बना.
सीधा जाके लेफ्ट ले, चाय बना और सबको पिला.
सीधा जाके लेफ्ट ले, चाय बना और सबको पिला. सीधा जाके लेफ्ट ले, चाय पिला और सबको पिला. चाय पिला और सबको पिला.
ए!
चल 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 चल. बस.
चल चल.
अजून काय तुम्हाला दाखवू?
तू हे दाखवा ते काय गाणं मम्मी.
कुठलं?
ते आपण केलेलं बघ, ते चादर बिदर घेऊन.
नाही माहिती ते.
अरे ढुमक ढुमक काय ते ये माये जे नाही. ओके.
बस का? अजून काय तुम्हाला पाहिजे?
अरे तो टप वाला आहे, टप वाल्याला डान्स करायला लावतोय.
अजून काय पाहिजे? गिरायक आहे वो, बोल.
गिराईक है ना. इधर से नीचे उधर तक फेंक के दिखाओ, गिराईक है, देखने दो मुझे.
तू अभी ठीक है कि नहीं? चल निकल, पहली फुर्सत में.
ग्राहक को ऐसा बोलते हैं, न्यूज रिपोर्टर को बोला कि आपका नाम बदला.
काय काय कोणाला?
News reporter. Phone आलाय.
अरे आवर, 11 वाजले.
चाय बिना सबको पिला, चाय बिना और सबको पिला. सीधा जाके लेफ्ट ले,
मला का मारलं?
तर मित्रांनो, तो ब्लॉगला इथे एंड करतो. आवडला तर लाईक करा.
गाईज, ऐका, इकडे माझ्याकडे बघा. गाईज, व्ह्यूज खूप येतात आहे, पण तुम्ही काही सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करत जा गाईज जरा. आम्हाला पण चांगली गोष्ट. 130 झाले ते लवकरच आपल्याला 1K करायचे आहेत गाईज. त्यामुळं सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ तर बघायला विसरूच नका, म्हणजे ब्लॉग बघायला विसरूच नका.
ओके, thank you दादा एवढा सपोर्ट केल्याबद्दल. तर ठीक आहे, ब्लॉगला इथेच करतो. प्लीज करा सबस्क्राईब, आपल्याला करायचे आहेत. तुम्हाला युनिक युनिक भेटाय भेटतील. तर ठीक आहे, ब्लॉगला इथेच एंड करतो. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण. बाय.